रत्नागिरीतील तरुणीवर लैंगिक अत्याचाराप्रकरणी एसआयटीची स्थापना करण्यात आली आहे. एसआयटीमार्फत या प्रकरणाची चौकशी केली जाणार आहे. या पथकामध्ये एका महिला पोलीस अधिकाऱ्याची नियुक्ती करण्यात आली आहे. तसंच दोन महिला पोलीस उपनिरीक्षक आणि इतर पोलीस कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. अनेक पथकं यामध्ये काम करतायत आणि लवकरच याबद्दलची विस्तृत माहिती देण्यात येईल अशी माहिती रत्नागिरीचे पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी दिली आहे.
काल RATNAGIRI शहर पोलीस ठाणे येथे एका युवतीवरती लैंगिक अत्याचार झाल्याबद्दलची फिर्याद दाखल झालेली आहे. त्या संदर्भात तपास सुरू आहे. आज आम्ही ह्या प्रकरणामध्ये एक तपास पथक SITची स्थापना केलेली आहे. त्याच्यामध्ये एक महिला इन्स्पेक्टर या तपासी अधिकारी असणार आहेत. त्यांच्या मदतीला अजून दोन महिला उपनिरीक्षक आणि इतर पोलीस कर्मचाऱ्यांचा समावेश केलेला आहे, ज्याच्यामध्ये तांत्रिक तपास करणारे कर्मचारी, सायंटिफिक तपासात ज्यांना अनुभव आहे असे कर्मचाऱ्यांचा समावेश केलेला आहे. ह्या गुन्ह्याच्या तपासामध्ये आम्ही सर्व अंगाने तपास करत आहोत. त्यासाठी वेगवेगळी पथकं कार्यरत आहेत. अनेक लोकांच्याकडे विचारपूस करण्याचं काम चालू आहे, अधिक माहिती घेण्याचं काम चालू आहे आणि लवकरच याबद्दलचे विस्तृत अपडेट आपल्या सर्वांना देता येतील.